लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेतील आजच्या भागामध्ये इथे आजचा जबरदस्त भाग आहे. इथे काव्या म्हणते की जशी पायात आपण चप्पल घालतो ना, तशी चपलीसारखी यांची परिस्थिती आहे. चप्पल कशी मागून चिखल उडवल्याशिवाय राहत नाही, तशी यांची पण खोड काय जाणार नाही. ह्या मागून चिखल उडवल्याशिवाय राहणार नाही. तेव्हा यांना चांगली अद्दल घडवली पाहिजे. आणि मग इथे काव्या म्हणते की आपल्याला सावध राहायला हवं, कारण की यांची या खोड सोडणार नाही, या कधीही मागून चिखल उडू शकतात, कारण की यांची सवयच तशी आहे असं काव्या म्हणते. पण मी मात्र आता असं केलं तर तुम्हाला सोडणार नाही. नंदिनी म्हणते आता तसं करूच द्यायचं नाही यांना. तेव्हा इथं काव्या म्हणते आता आत्याबाई तुम्ही फक्त मागून काही करण्याचा प्रयत्न करा, ही काव्या मग तुम्हाला दाखवून देईल, तुम्हाला सोडणार नाही असं काव्या वसूला म्हणते. आता इथे विक्रमला खूप पश्चाताप झालेला असतो. विक्रम म्हणतो मी खरंच या भावनेच्या भरामध्ये गेलो होतो, नात्यांच्या भरामध्ये गेलो होतो, मानिनी मला माफ कर आणि मी तुझी मला तुझी मनापासून माफी मागतो. आता इथे नंदिनी आणि काव्या बघत असतात आता बाबांना मानिनी माफ करेल का? पण विक्रम म्हणतो की मानिनी ए बायको ऐक जरा, मला माफ कर, हवं तर माझ्याशी भांड आणि मग मी आता इथून पुढे तुझ्याबरोबर कधीही भांडणार नाही. तेव्हा मानिनी म्हणते आता तर मी तुम्हाला माफच करणार नाही. तुमच्या आई माझ्या सासूबाई काय बोलल्या होत्या? तेव्हा जीवा लगेच पुढे येतो, म्हणतो की नवरा बायकोमध्ये भांडण झालं नाही तर ते कुठं नातं असतं का? आता इथे वसुंधरा जिन्यावर येते आणि रडते की विक्रमने जी राखीचा धागा काढून फेकला आहे ना, त्या राखीच्या धाग्याची शपथ घेऊन सांगते की यांचं कुटुंब कधीच आनंदी राहणार नाही आणि मी ते आनंदी राहू देणार नाही. आता इथे काव्या रूममध्ये असते तेव्हा ती काव्या म्हणते की खरंच पार्थ देशमुख तुम्ही, मी तुमच्याबरोबर बोलत आहे आणि तुम्ही, तेव्हा इथे काव्या म्हणते काव्या म्हणते मी बोलत आहे आणि तुम्ही झोपला आहात. तेव्हा पार्थ म्हणतो हा काव्या देशमुख बोलत आहे आणि पार्थ देशमुख झोपणार हे कधी होईल का? नाही. आणि मग काव्या इथे पार्थ काव्याला चिडवत असतो, फिसकारलेली मांजर म्हणतो. तेव्हा काव्याला खूप राग येतो. काव्या म्हणते आता मात्र मी नाही बोलणार, आता मी बाहेर झोपायला जाणार आहे. तेव्हा पार्थ म्हणतो नाही, आता तर एक घरातलं एक वादळ शांत झालं आहे, तेव्हा आता हे दुसरं नको आहे. तेव्हा लगेच काव्या म्हणते की तुम्ही मला वादळ म्हणलात. तेव्हा पार्थ म्हणतो वादळ नाही, कारण की तुम्ही बाहेर झोपायला गेला तर पुन्हा काहीतरी गैरसमज होईल, तुम्ही जरा समजून घ्या, खरोखर मी तुम्हाला वादळ नाही म्हणलेलो. आणि मग इथे पार्थ काव्याला चिडवत असतो. तेव्हा काव्या बोलते ठीक आहे, नाही जात बाहेर झोपायला. आणि मग त्या लगेच काव्या म्हणते काव्या बोलते की पार्थ देशमुख खरंच न आज घरात खूप छान वाटत आहे, नंदिनीवरचा आरोप नंदिनी आज खरी ठरली आहे आणि नंदिनीने खरंच हार मानली नाही. तेव्हा पार्थ म्हणतो खरंच तुमची नंदिनी ताई खूप कौतुक करण्यासारखे आहे. जेव्हा बाबांनी वसू आत्याची माफी मागायला लावली तेव्हा त्यांनी माफी मागितली नाही, कारण की त्यांना माहीत होतं का मी खरी आहे आणि सत्य कधी ना कधी बाहेर येणारच, त्यांना त्यांच्यावर पूर्ण विश्वास होता. तेव्हा काव्या बोलते की माझी नंदिनी ताई खरंच आहेच तशी. तेव्हा पार्थ म्हणतो की आपण जीवाने तिची नंदिनीची साथ दिली आणि आपण सगळे पाठीशी उभं राहिलो. तेव्हा काव्या बोलते की खरंच हा कधी कधी योगायोगच असू शकतो. खरंच युनिवर्सने युनिवर्स आहे. आणि बघा ना, योगायोगाने आपण जन्मजय आणि नंदिनीच्या खोलीमध्ये गेलो, त्या अल्बममध्ये त्यांनी फोटो बघितला, तो डस्टबिनमध्ये तो फोटो मिळाला आणि त्या फोटोवरून आपण त्या माणसाला ओळखतो आपण आणि तो सँडी असणं आणि सँडी हा रेखाताईंचा भाऊ असणं आणि आपण त्याला ओळखत असणं हे नंदिनीला सांगणं आणि त्यांच्यापर्यंत आपण पोहोचणं हा खरंच योगायोग नाही का? खरंच हा क देवाने दिलेला संदेशच आहे. आणि आपल्याकडे आपण सगळ्यांनी आपल्याकडे काहीच पुरावा नव्हता. नंदिनीताईंनी दीपकला आणलं पण तो पुरावासुद्धा फेल गेला. पण आपल्याला नंदिनीताईच्या गुन्हेगारापर्यंत पोचण्यासाठी आपल्याला देवाने खरंच खूप साथ दिली आहे आणि योगायोगाने आपण सँडीपर्यंत पोचू शकलो. सँडीने आपली मदत केली आणि आपण पण अगोदर सँडीची मदत करणं आणि रेखाताई आपल्याला वाटेत मिळणं, आपण त्या सँडीच्या बायकोचा जीव वाचवणं, त्याच्या बाळाचा नंदिनीताईने जीव वाचवणं आणि त्यांनी आपली मदत करणं, खरंच हा देवाचा योगायोग नाही का? तेव्हा लगेच आता पार्थ म्हणतो हो. आणि पार्थला मेसेज येतो. पार्थ म्हणतो बघा अकरा अकरा झाले, तुम्हाला काय विश मागायची आहे ती विश मागा ना आता पटकनी. तेव्हा पार्थ काव्याकडे बघतच असतो. काव्या विश मागते. काव्या म्हणते खरंच पार्थ देशमुखला जे पाहिजे आहे, त्यांच्या मनामध्ये जे आहे ना देवा, ते पूर्ण कर, कारण की ते खूप चांगले आहे, खूप हे आहे. तेव्हा पार्थ पण काव्यासाठी तीच विश मागत असतो. आणि आता इकडे नंदिनी आणि जीवा बस निवांत बसलेले असते. तेव्हा जीवा म्हणतो की आज खरंच खूप छान वाटत आहे, घरामध्ये इतकं छान आनंदाचं वातावरण आहे. तेव्हा का नंदिनी बोलते की आज मला मी आनंदी आहे. आणि आता इथे जीवा बोलतो की खरंच तू तू खूप ठामपणे उभी राहिलीस. तेव्हा नंदिनी म्हणते की सगळेजण माझ्या बाजूने होते आणि आज मी खरोखर आनंद आनंदी आहे. मला असं कधी वाटत होतं मी जर हे सत्य सगळ्यांसमोर आणू शकले नसते तर बाबा आणि आईमध्ये संवाद झाला नसता, त्यांचं नातं कोलमडून पडलं असतं असंच मला वाटत होतं. तेव्हा जीवा बोलतो की नाही, पण खरंच तू एकदम ठामपणे तुझा सगळ्यांसमोर तू वसुआत्याचं खरं आणलं. तेव्हा तेव्हा नंदिनी म्हणते खरोखर तुम्ही सगळेजण माझ्या पाठीशी उभे राहिलात आणि मी मा जर मी हे सिद्ध करू शकले नसते तर मी म बाबा आणि आईमध्ये जे भांडण चालू होतं ते असंच चालू राहिलं असतं असंच मला वाटायचं. आणि खरोखर जीवा म्हणतो खरंच आणि पण तू आता हे सगळं खरं झालं आहे, हे सगळं सिद्ध झालं आहे, तुला तुझ्याच बाजूने आता तू खरीच ठरली आहे असं जीवा बोलतो. तेव्हा नंदिनी म्हणते पण आता सगळं झालं आहे माझ्या मनासारखं, कारण की मला माहिती होतं वसुआत्या खोटं बोलत होत्या, पण बाबा आणि आईचं नातं एक रोपट्यासारखं आहे आणि ते रोपटं जसं जमिनीमध्ये तग धरून राहतं तसं त्यांचं नातं आहे आणि रोपटं ज्यावेळेस बहरतं तेव्हा नाते बहरले जातात. नात्याला रोपट्याला जसं ओलाव्याची गरज असते तसेच नात्यांना पण ओलाव्याची गरज असते, प्रेमाची गरज असते, प्रेमाने नाते बहरले जातात. पण त्यांच्यामध्ये जो माझ्यामुळे दुरावा आला होता तो मला सहन होत नव्हता आणि त्यांचं नातं मला पुन्हा बहरलेलं बघायचं होतं आणि त्यासाठी माझ्या मनामध्ये खटाटोप चालली होती. जीवा बोलतो की या सगळ्यामध्ये तू त्यांचाच विचार करत होते, तुझ्या डोक्यावर इतकं प्रेशर असतानासुद्धा तू दुसऱ्याचा विचार करत होतेस, खरंच तू दुसऱ्यांचा किती विचार करतेस नंदिनी. तेव्हा जीवा म्हणतो जी मुलगी स्वतःचा विचार न करता दुसऱ्याचा एवढा विचार करत आहे, खरंच देव तिला कधीच दुःखी ठेवणार नाही, नेहमी तिला आनंदी ठेवेल. देवा हिच्या आयुष्यामध्ये खूप आनंद येऊ दे. तेव्हा नंदिनी बोलते की खरंच रम्या जेव्हा मला म्हटली होती की अजिबात जेव्हा तू तिच्या बाजूने बोलायचं नाही, पण तुम जेव्हा बोलतो की मी तुझी साथ नेहमी देईल असं जेव्हा तिला बोलतो तेव्हा नंदिनी म्हणते रम्या जेव्हा बोलली होती तेव्हा तुम्ही माझ्या बाजूने ठामपणे उभे राहिलात. मला एक वेळ असं वाटलं होतं की माझ्या बाजूने तुम्ही उभे राहणार नाही, पण एक नवरा म्हणून तुम्ही माझ्या बाजूने उभे राहिलात. मी तुम्हाला खरंच मनापासून thank you बोलते असं नंदिनी जीवाला सांगत असते. आणि रम्याला तुम्ही दाखवून दिलं की नंदिनी माझी बायको आहे आणि ती मला माहिती आहे, माझा ठामपणे दृढ विश्वास आहे तिच्यावरती, असं काहीच करू शकत नाही. मग नंदिनी म्हणते माझ्यावर जो विश्वास दाखवला, ज्यावेळेस तुम्ही लग्नामध्ये माझ्या डोक्यावर हात ठेवून माझ्यावर विश्वास दाखवून माझी साथ दिली होती तोच दिवस मला त्यावेळेस आठवला होता. खरंच आपण जरी नात्यांमध्ये आपला दुरावा असला, आपण डिवोर्सवरती आपली साईन झाली आहे, पण आपलंही नातं असं या रोपट्यासारखे बहरेल का? कारण की नात्यालाही प्रेमाची साथ हवी असते. तेव्हा इथे नंदिनी जीवाचे आभार मानत असते आणि म्हणत असते की जेव्हा तुम्ही मला त्या दिवसापासून साथ दिली आणि माझ्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिलात, खरंच मी आज खूप आनंदी आहे आणि तो आनंद आज आज मी व्यक्त करत आहे. आणि मग ती जीवाला सगळं सांगत असते, जीवाला म्हणत असते की तुम्ही वेळोवेळी माझी साथ दिली, एक नवरा म्हणून माझ्या पाठीशी उभे राहिलात असं जीवाला ती सांगत असते. इकडे वसुंधरा इकडे वसुंधरा उठलेली असते. मानिनी तिच्या रूममध्ये आलेली असते, म्हणते की हा अलाराम आम्ही वाजवलेला आहे, उठा चला, आता तुम्ही तुमची सुखाने झोपायची वेळ गेलेली आहे, आता उठायचं. तेव्हा काव्या बोलते की आता मात्र उठायचं आणि घरातल्या कामाला लागायचं. तेव्हा काव्या म्हणते इथे जर तुम्हाला जाग येत नसेल ना तर तुम्ही उद्यापासून हॉलमध्ये झोपायचं आहे. तेव्हा मानिनी म्हणते आता घरातली सगळी कामे तुम्ही करायची आहे, तुमच्या वसू ताई तुमच्यावर कोणती जबाबदारी सोपवली पाहिजे, आता लवकर उठायचं नाही जर आज फक्त चादर ओढली आहे, उद्या उद्या येऊन अंगावर पाणीसुद्धा ओतेल. आता रम्या म्हणते अगं मामी ऐक ना, आणि हे सगळं आम्हाला जमेल का? तेव्हा आता मानिनी म्हणते जमेल नाही, जमून घ्यावं लागेल, तुम्ही चौ ल चला लवकर उठा, वेळ करू नका, घरातली सगळी कामे राहिलेली आहे. तेव्हा काव्या बोलते आता पटपट तुम्हाला काय काम नं वसुआत्याला काय काम दिलं पाहिजे, त्या कोणती जबाबदारी नीट व्यवस्थित पार पाडतील. तेव्हा आता मानिनी आणि काव्याने वसुआत्यावर किचनची जबाबदारी सोपवली असते. तेव्हा वसुआत्या म्हणते, अगं माझे गुडघे खूप दुखतात, मला एवढा वेळ उभं राहता येणार नाही. तेव्हा मानिनी म्हणते, नाही त्यावेळेस तुम्हाला नाही का दुखलं, आता मात्र तुम्ही कामाला लागायचं आहे. वसुआत वसुताई तुम्ही सगळी किचनची जबाबदारी पार पाडायची आहे. आता रम्याला काय काम द्यायचं? तेव्हा काव्या बोलते, रम्या तू सगळं लादी पोचा करायचा आहे घरातला. तेव्हा रम्या बोलते की मला ऑफिसमध्ये जायचं आहे, पण रम्या म्हणते हे सगळं मला नाही जमणार. तर वसुंधरा म्हणते रम्याने हे सगळं काम केलेलं नाही, ती कशी करू शकेल हे काम, ती नाही करू शकणार. आणि दोघी इथे मानिनी बोलते की नाही आता मात्र रम्याला लादी पोछा करावा लागेल. तेव्हा आता काव्या बोलते की ते पार्थ देशमुख आहे, थर्ड ते आर्किटेक्ट आहे आणि ते खूप हुशार आहे. तेव्हा ते कंपनीमध्ये एक रम्या नसल्याने त्यांचं काम काय राहणार नाही, ते काम पूर्ण करून घेते. आता रम्या रिक्वेस्ट करत असते पण रम्याचं कोणी ऐकत नाही. आता दोघींना कामाला लाव कामाला लावलेलं असतं. काव्या बोलते की चला पटापट उरका, आम्हाला एवढा वेळ नाही आहे, आधीच तर खूप उशीर झालेला आहे, आता तुम्हाला सगळी घरातली कामे उरकायची आहे. तेव्हा काव्या बोलते की रम्या तू अजिबात ऑफिसला जायचं नाही आहे आणि तू आता घरातलंच काम करायचं आहे. तेव्हा रम्या बोलते की मी वर्क फ्रॉम होम करते, पण काव्या बोलते अजिबात नाही, तू आता घरातली कामे करायची आहे, वर्क फ्रॉम होम करण्याची गरज नाही आहे, ते सगळं मॅनेज करणार आहे पार्थ देशमुख, तुला जायची काही गरज नाही. आता मानिनीने त्यांच्यासाठी नवीन दुसरे कपडे आणलेले असतात. तेव्हा म रम्या नकार देते कपडे घालण्यासाठी. तेव्हा इथे वसुंधरा मात्र हात जोडते, म्हणते मानिनी मी परत एकदा माफी मागते, पण अशी शिक्षा देऊ नको गं आम्हाला. तेव्हा आता म मानिनी म्हणते नाही, त्यावेळेस तुम्ही जे केलं ना त्यावेळेस तुम्हाला काही लाज नाही वाटली का, आत्ता का आता ही कामं तुम्हाला करायची आहे. आणि मग त्यांना ते कपडे घालायला देते. तेव्हा इथे काव्या म मानिनीला बोलते की मानिनी काकू तुम्ही खरंच आमच्या सासू आहात, पण आता आम्हाला सासूरवास करायचा सोडून तुम्हाला आता यांना सासूरवास करावा लागतो आहे, किती दुर्दैवाची गोष्ट आहे ही. आता काव्या काव्या मानिनीला बोलते की आता मात्र यांना सोडायचं नाही. तेव्हा आता मानिनीने इथे वसुंधराला किचनमध्ये काम करायला लावलं आणि आता मानिनी म्हणते तुझी ताई जर इथं असती ना ती खरंच खूप चांगली आहे, माणसाने एवढं पण चांगलं नसावं गं, कारण की त्यांचा लोक गैरफायदा घेतात. ती जर इथं असती तर तिला यांची दया आली असती आणि तिने यांना काम करण्यापासून थांबवलं असतं. आता रम्याला फरशी पुसायला लावलेली आहे.